या सिनेमामध्ये आता आपण टीजर पाहिलं आणि गाणं सुद्धा पाहिलं. हे संपूर्ण शूटिंग गाण्याचं जे आहे ते केरलामध्ये आम्ही केलेलं आहे. या हे सगळे लोकेशन्स तिकडचे आहेत आणि ही संपूर्ण आमची टीम आहे. आमचे दिग्दर्शक गोविंद वराह सर, त्यांनीच सिनेमा लिहिला सुद्धा आहे. कथा आणि पटकथा त्यांची आहे. संवाद अमित बेंद्रे आमचा जो मित्र आहे त्याचे आहे. आणि त्याच्याबरोबरच हे गाणं जे अप्रतिम तुम्ही आता ऐकलं तर त्याचे हे संगीतकार आहेत सागर सर, आणि सागरने हे संपूर्ण गाणं जे आहे ते बांधलेलं आहे, त्याचं संगीत दिग्दर्शन दिलेलं आहे. या सिनेमामध्ये जेवढी गाणी आहेत ती सगळी सागरने केलेली आहेत. सो गाणं छान झालंय सागर, हे सगळेच जण म्हणतायत, हे सगळे क्रेडिट तुझं आहे. आणि प्राजक्ता माझ्याबरोबर या सिनेमामध्ये काम केलेलं आहे. तुम्ही सगळेजण पुण्याचीच आहे, त्याच्यामुळे मी नव्यानं काही ओळख करून द्यायची तिची आवश्यकता नाही आहे. आणि दुसरी एक आमच्या अश्विनीताई, त्या सुद्धा आलेल्या आहेत तिकडे आणि यांनी सुद्धा आमच्या सिनेमामध्ये काम केलं. ह्या सुद्धा पुण्याच्याच आहेत, त्याच्यामुळे काहीच प्रॉब्लेम नाही. आणि आमच्याकडे सगळ्यात ज्येष्ठ ज्यांनी काम केलेलं आहे असे एक ज्येष्ठ आमच्या अभिनेत्री इथे आलेले आहेत, त्या म्हणजे सई मॅडम. ह्या सुद्धा पुण्याच्या आहेत. त्यांचा पहिलाच सिनेमा आहे हा मराठी, बरोबर ना? तिसरा ही मराठी सिनेमा आणि हिंदी हिंदी दोन, म्हणजे आमच्यापेक्षा जास्त तिनं काम केलेलं आहे. आणि ती इतकं मन लावून गाणं बघत होती, ते तुझ्या जन्माच्या अगोदरच होतं, त्याच्यामुळे ती कदाचित इतकं मन लावून बघत असेल. करता येत नाहीये म्हणून तो त्याचं कुटुंब नीट चालावं आणि त्याचं घर नीट चालावं याकरता तो टॅक्सी ड्रायव्हर म्हणून काम करतो. आणि ते करत असताना त्याला एक अपॉर्च्युनिटी येते म्हणून त्याला हैदराबादला जावं लागतं आणि तिथे गेल्यानंतर तो एका प्रॉब्लेममध्ये अडकतो. आणि आपण म्हणतो गुगल आई हे सिनेमाचं नाव आहे, तर गुगल हे काय की जसं आपण म्हणतो की कुठलीही गोष्ट शोधण्यासाठी आपण गुगलचा वापर करतो किंवा कोणतंही ज्ञान घेण्यासाठी, तसंच हे सोशल मीडिया ही गोष्ट अशी आहे की त्याचे चांगले बाजू सुद्धा आहेत आणि वाईट बाजू सुद्धा आहेत. तर आमच्या ह्या मॅडम खूप सोशल मीडिया वापरत असतात आणि ते वापरत असताना कशा पद्धतीनं आम्ही एका गोष्टीमध्ये अडकतो आणि त्यातूनच आम्ही बाहेर निघताना सुद्धा कशा पद्धतीनं त्या सोशल मीडियाचा वापर करून बाहेर निघतो, ही या संपूर्ण सिनेमाची कथा आहे.
नमस्कार सगळ्यांना. गुगल आई नावाचा चित्रपट सव्वीस जुलैला संपूर्ण महाराष्ट्रात अगदी उत्साहात रिलीज होत आहे. सो याचा कलाकार म्हणून खूप जास्त आनंद आहे. या चित्रपटामध्ये मी कल्याणी नावाची भूमिका साकारलेली आहे की जी गोविंद नावाच्या व्यक्तीची वाईफ दाखवलेली आहे. खूप सिंपल असं कॅरेक्टर आहे, खूप साधी भोळी आहे, पण तितकीच ती ठाम आहे. जेव्हा तिचा नवरा थकतो, खचतो, तेव्हा अगदी तू भिवू नकोस, मी तुझ्या सोबत आहे, मी तुझ्या पाठीशी आहे आणि कुठलीही अडचण आली तरी आपण दोघं मिळून त्याला फेस करू, असं हे कॅरेक्टर आहे.
टायटल याचं खूप जास्त कॅची वाटतंय, गुगल आई. आम्हाला खूप लोकांनी विचारलं की असं वेगळं काय टायटल तुम्ही ठेवलं, तर आपल्याला कुठलाही प्रॉब्लेम आला तर आपण लगेच गुगल सर्च करतो, त्याच्यावर आपल्याला सोल्युशन मिळतं. सो हेच या फिल्ममध्ये दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे की एक फॅमिली आहे, सिंपल साधी फॅमिली आहे, जी जिची स्टोरी सुरू होते महाराष्ट्रातून आणि ती हैदराबादमध्ये जाऊन, साऊथ इंडियामध्ये जाऊन ती थांबते. तर त्या फॅमिलीला कसा प्रॉब्लेम येतो आणि कशा पद्धतीनं ती फॅमिली ती सॉल्व्ह करत जाते हे या चित्रपटामध्ये दाखवलेलं आहे खरं तर. आणि तो प्रवास खूप छान आहे. अडथळे येतात पण तरीही त्यातून ते मार्ग काढत जातात. खरं तर दुसऱ्या म्हणजे परराज्यात गेल्यानंतर खूप काही फेस करावं लागतं, तीच ही ही फॅमिली फेस करते आणि त्यातून हे कथानक पुढे सरकतं. एक कलाकार म्हणून मला सगळ्यात जास्त आनंद या गोष्टीचा आहे की मी पहिल्यांदा साऊथ फिल्म करते आहे. ही फिल्म साऊथ आहे कारण गोविंद सरांनी त्याचं लेखन केलेलं आहे, त्यामुळे बऱ्यापैकी साऊथ टच आहे आणि सरांना ती साऊथ फिल्म मराठीत करावीशी वाटली, त्यामुळे एक मराठी कलाकार म्हणून मला त्याचा सगळ्यात जास्त आनंद आहे. म्हणजे फिल्ममध्ये आम्ही मराठी आर्टिस्ट तर आहोतच, पण तितक्याच पद्धतीनं साऊथ सुद्धा ऍक्टर्स आहेत. एक नेपाळचे ऍक्टर आहेत की ज्यांनी आपल्या फिल्ममध्ये काम केलेलं आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रात रिलीज होणारा हा चित्रपट हैदराबादमध्ये सुद्धा रिलीज होणार आहे. अमेरिकेत सरांनी याचा शो लावलेला आहे, दुबईमध्ये याचा शो आहे. त्यामुळे फार ग्रँड लेवलला सगळं प्लॅनिंग आहे, सगळी तयारी आहे. आम्ही पण खूप प्रामाणिकपणे कष्ट घेतलेले आहेत, कारण मागच्या वर्षी या फिल्मचं आम्ही शूटिंग करत होतो. हैदराबादला शूटिंग झालं, काही आंध्रामध्ये शूटिंग झालं. याचं जे सॉन्ग तुम्ही आता पाहिलं मन रंगलंय, की जे फार अप्रतिम सॉन्ग आहे आणि सागर सरांनी खूप छान कंपोज केलंय ते. सगळ्यांच्या तोंडात ते गाणं बसलेलं आहे सर, इन्स्टाला ते ट्रेंडिंग आहे सॉन्ग, त्यामुळे फार कमाल असं सॉन्ग झालेलं आहे ते. सो त्या सॉन्गचं शूटिंग आम्ही केरलाला केलं, तमिळनाडूला केलं, असं वेगवेगळ्या राज्यांमध्ये त्याचं शूटिंग करत होतो. एक छोटं सिंपल सांगेन की आपल्याकडे महाराष्ट्रात जसं महाबळेश्वर नावाचं थंड हवेचं उंच असं ठिकाण आहे, तसं सर ते लोकेशनचं नाव काय?
Kuttanadu Alleppey boats.
कुट्टीनाडू असं समथिंग काहीतरी ते आहे. मी लिहून सुद्धा ठेवलंय पण ते तोंडात बसत नाही. पण असं एक केरलामध्ये महाबळेश्वर सारखं ठिकाण आहे की जे जमिनीपासून साडेतीन हजार फूट उंचीवर असलेलं असं ठिकाण आहे, जिथे प्रचंड वारा असतो, प्रचंड ऊन, पाऊस, तितकीच थंडी असते. अशा या वातावरणात आम्ही ते सॉन्ग शूट करत होतो. चार पाच दिवस आम्ही ते सॉन्ग शूट केलं. सकाळी सहा वाजता आमची शिफ्ट सुरू व्हायची, ती संध्याकाळी सहा वाजता त्याचं पॅकअप व्हायचं. म्हणजे आपल्याला खूप अट्रॅक्शन असतं साऊथ फिल्म इंडस्ट्रीचं की कसे ते लोक वर्क करतात आणि खूप क्रिएटिव्हली ते वर्क करतात. एक डिसिप्लिन असते संपूर्ण युनिटला. सो ते सगळं आम्ही फेस केलं ते शूटिंग करत असताना.
सर्वप्रथम तुम्हा सर्वांना नमस्कार. आता प्रणव म्हटला त्याप्रमाणे तुम्ही सगळे ट्रेलर सॉरी पोस्टर लॉन्चला उपस्थित होतात, पण मी नव्हते माझ्या दुर्दैवानी. पण <laughs> आता तुम्हाला सगळ्यांना बघून खूप छान वाटतंय. आज एक साऊथमधनं एक डिरेक्टर येतो आणि त्याला मराठी फिल्म करावीशी वाटते. यातच मराठी फिल्म किती चांगल्या प्रगतीपथावर आहे याचं एक उत्तम उदाहरण आहे. आणि मला खात्री आहे की मराठी फिल्म प्रगतीपथावर असण्याचं खूप सारं श्रेय मराठी मीडियाला सुद्धा जातं, कारण तुमच्यामुळे चित्रपट लोकांपर्यंत पोहोचतो. रिलीज करणं, चित्रपट बनवणं, चित्रपटात काम करणं हे आमच्या हातात असतं, पण त्या चित्रपटाचा एक प्रॉपर चेहरा जनतेसमोर नेणं, ऑडियन्स समोर नेणं हे तुम्ही करत असता. त्यामुळे सर्वप्रथम आपण सगळेजण इथे आला त्यासाठी खूप खूप आभार. आता प्रणवनी आणि प्राजक्तांनी साधारण चित्रपटाची स्टोरी सांगितली आहे, त्यामध्ये त्यामुळे तुम्हाला असं वाटू शकतं की झाली की स्टोरी मग ही काय इथे, पण टीझरमध्ये टीझरमध्ये दिसतंय की मी युनिफॉर्ममध्ये आहे, त्यामुळे मी नक्कीच पोलीस डिपार्टमेंटमधला एक चेहरा आहे या पिक्चरमध्ये काम करणारा. आणि दिग्दर्शकांचं माझ्या कॅरेक्टरवर विशेष प्रेम असल्यामुळे त्यांनी मला कुठेही हिल स्टेशन वगैरे असं कुठेही नेलेलं नाही. मी पुण्याचा कचरा डेपो, हैदराबादमधले रणरणते उन्हात रस्ते, जीपच्या वर, टेम्पोमध्ये वगैरे असं सगळं मी शूट केलं आहे. ही म्हणतीये डॅशिंग, पण त्या यातना माझ्या मला माहिती. <laughs> पण इतकंच सांगू इच्छिते की हा चित्रपट मराठी चित्रपटाला एक वेगळं वळण देणारा ठरू शकतो, कारण का आपण सगळेजण जाणतो की मराठीमध्ये कंटेंट खूप सुंदर आहेत आणि सुदैवानी माझ्यावर देवाची कृपा आहे की मी अशा वेगवेगळ्या कंटेंटचा भाग होऊन सिनेमे केलेले आहेत.
नमस्कार सगळे, माझं नाव सैली वाडीकर आहे. मी या मराठी चित्रपटात काम केलेलं आहे. हे माझे बाबा आहे प्रणव रावराणे दादा आणि हां दादा आणि अश्विनी ताई, प्राजक्ता ताई, नाही ताई ताई. हे माझे डायरेक्टर सर आहे आणि हे म्युझिकचे डिरेक्टर आहे.
वाव, हा पुढे.
अ, मला सगळ्यांनी खूप सपोर्ट केला. मला ही मूवी खूप आवडली आणि अ, म्हणजे मला शूटिंग लोकेशन पण खूप आवडलं आहे. आणि माझा फायटिंग सीन, दोन फायटिंग सीन होते. एक तर माझा एक जंगलात पडण्या पळण्याचा अ, एक फायटिंग सीन होता.
सस्पेन्स नाही सांगायचा.
सांगशील कोणाबरोबर सगळं सांग हा बाकीचं.
हां
खाल्लं पिल्लं काय?
कोणी मारलं सांग बरं, कोणी कोणाला मारलं?
हा हा, बरं, बोल बोल बोल. माझ्या कानात बोल आणि नंतर समोर बोल पाहिजे तर मी सांगतो तुला होते की नाही. हा, बरं, बोल बोल. हा, तर तू दोन फायटिंग सीन्स केले, सांग पुढे कंटिन्यू.
हां. आणि मग अ, मला डायरेक्टर सरांनी पण खूप सपोर्ट केलं.
हा, बरोबर.
मला ही मूवी खूप आवडली. तुम्ही नक्कीच बघा माझा चित्रपट, मराठी चित्रपट तुम्हाला खूप आवडले आवडेल. आणि हे दहा ते बारा वर्षांचं अ, मुलाचे आहे. हे तुम्ही स- आपल्या पूर्ण फॅमिलीला घेऊन जा. हे एक प्रॉपर गुगलचा यूजवर डिपेंड केलेलं आहे.
मी मूवीचा म्युझिक कंपोजर आणि लिरिक्स रायटर आहे. या फिल्ममध्ये टोटल चार गाणी आहेत. त्यापैकी एक गाणं रिलीज झालंय, मन रंगलंय, जे रोमॅन्टिक सॉन्ग आहे. ते जावेद अली सर आणि सावनी रवींद्र मॅडमनी गायले. त्याच्यानंतर एक देवादेवा म्हणून कवाली आहे, तर ती अवधूत गुप्ते दादांनी गायली आहे. आणि एक सॅड सॉन्ग आहे, ते सौरभ साळुंके सर म्हणून आहेत, त्यांनी गायली आहे. आणि अजून एक फॅमिली सॉन्ग आहे जे आता उद्या रिलीज होईल, तर ते हर्षवर्धन वावरे सर आहेत, त्यांनी गायलेलं आहे. तर गाण्याला चांगला रिस्पॉन्स येतोय. सगळ्या टीमनी खूप चांगलं काम केलंय. ॲक्टिंग वाईज, डिरेक्शन वाईज सगळं खूप छान झालंय. आणि मी एवढंच सांगेन की गाणं जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावं, गाण्यावरती रील्स चांगल्या बनाव्यात आणि चांगलं ट्रेंडिंगमध्ये, अजून जास्त ट्रेंडिंगमध्ये यावं, हीच माझी इच्छा आहे.
भाषा, फिल्म भाषा एक है, बट इंडिया वाली फिल्म भाषा एक है.
हा हा.
इधर भी नहीं है, हैदराबाद में नहीं है, मलयालम में नहीं है, उड़ीसा में किधर भी दर्शक कलाकार की कितना प्रॉब्लम होता है, एवरी स्टेट में वही है.
वही.
<laughs> भाषा प्रॉब्लम है కానీ प्रॉब्लम्स एक है.
हा, हे महत्वाचं. वा
So first of all important sir, I am very very happy today. मेरे को उतना भाषा नहीं आता, प्लीज क्षमा करो. एंड जय महाराष्ट्र, जय छत्रपति शिवाजी राजा महाराज की जय.
वा वा
<laughs> नमस्कार सगळ्या उपस्थित सर्व बांधवांस स्वागत करतो मी गोविंद वरहा.
अरे वा.
<laughs> माझ्या मराठी पहिला चित्रपट गुगल आई आपले समोर गहन येते आपले प्लीज आशीर्वाद.
वा वा.
सो इति आते एक्चुअली मैं क्या बोला समझ, फर्स्ट ऑफ ऑल मैं रेस्पेक्ट के रेस्पेक्ट के लिए बोलना जरूरी है. ये पिक्चर के लिए फर्स्ट ऑफ ऑल मैं बोलना जरूरी है. My producer Dollars Media Entertainment C Diwakar Reddy garu, मैं इकड़े आते आपके लिए बात की है तो इतना खर्चो करेंगे मेरे को सपोर्ट करने वालों की, और फर्स्ट ऑफ ऑल धन्यवाद.
Because आज के लिए क्रोर्स अमाउंट दूसरा स्टेट में इन्वेस्टमेंट करने की किसी भी आदमी तैयार नहीं है, आपको मालूम। वंस मैं मराठी फिल्म करने की मैं जाता हूँ, प्लीज सपोर्ट करो प्रोड्यूसर में बोलिए, प्रोड्यूसर मेरे को मराठी मानसा वेरी गुड पर्सन गोविंद, सच बताता हूँ, very good person Govind. So definitely उधर अच्छा अच्छा फिल्म कर ला। सो आप जाओ, बजट के लिए सोच नको एंड रिलीज के लिए सोच नको। So he is very good person, so that's why उसको अभिनंदन मैं बोल बाद में बहुत बहुत परफॉर्मेंस किया मैडम, बहुत परफॉर्मेंस किया। So Madhav Abhyankar sir very good lead role sir. And madam बोलिए नेपाल ये टेररिस्ट कैरेक्टर के लिए इम्पोर्टेंट है और विलन उसको देखते ने टेररिस्ट अने पब्लिक की इमीडिएटली आइडिया आने के लिए नेपाल से मैं बुलाते।